कोकणातील संतांचे संत शिरोमणी असलेले दानोली येथील साटम महाराजांचा अठ्ठ्याऐंशी वा पुण्यतिथी सोहळा सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांनी सुरुवात. शिर्डीच्या साईबाबांना समकालीन असलेल्या साटम महाराजांच्या दर्शनासाठी पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त जिल्ह्यातीलच नव्हे तर गोवा, कोल्हापूर, बेळगाव अन्य भागातून भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या आहेत. साटम महाराजांच्या समाधी मंदिर आणि निवासस्थानी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सुश्राव्य भजन कीर्तनमुळे मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले आहे. श्री समर्थ साटम महाराजांच्या मठात दुपारच्या महाआरतीला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. संध्याकाळच्या सत्रात रात्री आठ वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आणि रात्री नऊ वाजता श्री समर्थ साटम महाराजांच्या सवाद्य पालखी मिरवणुकीला प्रारंभ होणार असून हा पालखी सोहळा पाहण्यासाठी भाविक येत असतात. कारण हा पालखी सोहळा पाहण्याचा आनंद जे याची देही याची डोळा पाहतात ते धन्य होत, असा हा पालखी सोहळा असतो. रात्री नऊ वाजता सुरू झालेला पालखी सोहळा रात्री एक नंतर महाराजांच्या मठाजवळ पोहोचतो. पंकज मडये, जनशक्ती, सावंतवाडी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.